च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर असणार आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, राज्यातील गेल्या शिंदे सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा, जून दोन हजार चोवीसमध्ये या योजनेची सुरुवात झाली आणि या योजनेअंतर्गत पहिला हप्ता जो आहे तुमचा, ठीक आहे, जो तुमचा पहिला हप्ता आहे तो कधी जमा झालेला आहे बघा. या योजनेदरम्यान पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे तुम्हाला हप्ते जमा करण्यात आले. आता सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे की एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे, ठीक आहे, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला कसा जमा होणार, ठीक आहे, कधी जमा होणार, एकवीसशे जमा होणार की पंधराशे जमा होणार, संपूर्ण जी माहिती या व्हिडिओमध्ये बघणार. दरम्यान आता या योजनेत पात्र महिलांना माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला पुढील हा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधीपर्यंत जमा होणार अशी विचारणा होत असताना दिसत आहे. या दरम्यान बघा, लाडक्या बहिणींसाठी आता एक महत्त्वाची सुद्धा माहितीसुद्धा समोर आलेली आहे. तर ती माहिती काय आहे पुढे माहिती बघूया आपण. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा लाभ महिलांच्या बँक खात्यात जमा झाला. फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये आठ मार्चपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि दहा ते बारा मार्च दरम्यान सर्वच महिलांना या योजनेच्या दोन्ही हप्त्यांचे जे पैसे आहेत ते जमा होत आहे. बघा, मोठी खुशखबर आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, आज रोजी त्यामुळे एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे सात ते आठ तारखेला मिळणार का असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. महिला दिनाचे औचित्य साधून फेब्रुवारी महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे ताईंनो, पुढे बघा, ठीक आहे, पुढे बघा, फेब्रुवारी महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो हप्ता तुम्हाला लाडक्या बहिणींसाठी जो हप्ता आहे तो देण्यात आलेला आहे. बघा, यामध्ये आता या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे तर ती माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघ देणार आहे. यामुळे जो आता एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो महिलांचा हप्ता देखील सात तारखेपासून पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टनुसार मध्ये होतोय. सात ते आठ एप्रिल दरम्यान या योजनेचे पंधराशे रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. बघा, मोठी खुशखबर आहे. मात्र या संदर्भात अजूनपर्यंत शासनाकडून कोणतीच अधिकृत माहिती देण्यास आली नाही. त्यामुळे याचा एप्रिल महिन्याचा हप्ता आज किंवा उद्याला खात्यात जमा होणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठर ठरणार आहे. तर बघा ताईंनो, ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे आणि सर्व महिला आता खुश झाल्या आहेत, त्यांना एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तरी सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता पंधरा तारखेच्या दरम्यान येण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे सात आठपासून सुरुवात होणार आहे, परंतु पंधरा एप्रिल दरम्यान मोठी गुड न्यूज पाहायला आपल्याला मिळालेली आहे. मीडिया रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीच्या सूत्रानुसार लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. परंतु बघा, तो हप्ता आता पंधराशे जमा होणार का एकवीसशे, तर महिलांना जमा होण्याची शक्यता आहे. इथं पंधराशे सांगत आहे, परंतु त्यांनी एकवीसशेसुद्धा सांगितलेले होते. परंतु बघा आता सरकार काय काय नवीन नवीन निर्णय घेतात त्यावर अवलंबून असणार आहे. तसेच पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींसाठी एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा सात आठ तारखेपासून, म्हणजे आज तुमची सात एप्रिल आहे, ठीक आहे. तर आजच्या दिवसांपासून तुम्हाला ही सुरुवात अनेक जिल्ह्यांमध्ये होणार आहेत. बघा जेवढे तुमचे जिल्हे आहेत, छत्तीस जिल्हे आहेत, ठीक आहे, त्या जिल्ह्यांमध्ये जे मोठे प्रशासकीय विभाग येतात, पुणे वगैरे, नाशिक, ठीक आहे, संभाजीनगर, अशा याच्यामध्ये तुमचे पैसे हळूहळू टप्प्याटप्प्याने जमा होणार आहेत. जसे तुम्हाला पैसे जमा होतील तशी मी माहिती देणारच आहे. परंतु तुम्ही आपल्या चॅनलवर रोज एक रोज आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे तीन कामं तुम्ही करून ठेवा, म्हणजे जशी बी माहिती येईल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, ठीक आहे. तर बघा आता एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. तर एकवीसशे रुपये तुम्हाला आता मिळणार आहेत आणि पंधराशेसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता महिलांना एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार ही पण त्यांना आता काळजी लागलेली आहे. त्यामुळे ज्या सर्व महिला आहेत मोलमजूर करणाऱ्या सर्व महिलांना हे पैसे जमा होणार आहेत. धुनी भांडी करणारे, जे मजुरी काम करतात, शेती काम करतात, सर्वांनाही पैसे मिळणार आहेत. तर आनंदाची बातमी असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.